आपल्याला पाहायला मिळतंय की आता अर्जुनने आता सायलीला खूप छान सरप्राईज दिलेलं असतं. तर सायली स्वतःशी बोलत असते की हे पण ना नेहमी मला सरप्राईज देत असतात पण. तर खाली आल्यानंतर पुन्हा सायलीला फुलं मिळतात. तर सायली विचारते की हे फुलं कसले? तर प्रताप म्हणतो की अगं बाळा, हे फुलं तुझ्यासाठी आहेत. तर सायली म्हणते की आज नक्की चाललंय काय? तेव्हा अर्जुन म्हणतो की आज आहे सायली डे. तर कल्पना म्हणते की आज तुला काहीच करायचं नाहीये, आजचा दिवस फक्त तुझ्यासाठी आहे. अर्जुन म्हणतो की आजचा डे तुला पूर्णपणे एन्जॉय करायचा आहे, मी सुद्धा आज ऑफिसला जाणार नाही, आपण आज खूप मस्ती करूया, खूप मजा करूया. तर सगळं काही आनंदात सुरू असताना आता बाहेर अस्मिता गेलेली असते आणि तिच्या मागे आता महिपतचे गुंड तिचा जीव घेण्यासाठी लागलेले असतात. बिचारी अस्मिता आता कसं बसं स्वतःचा जीव वाचवत घरी पोहोचते. तर घरी आल्यानंतर अस्मिता आता सगळ्यांना सांगते की महिपतचे गुंड माझ्या मागे लागले होते आणि माझा जीव वाचून मी आले, नाही तर आज त्यांनी मला मारलंच असतं. तर आता सगळेजण खूप घाबरतात. तर बघूया आता पुढील भागामध्ये काय होतंय काय नाही.